करण्याची आणि भारतची सुंदर अशी गाडी पळवली सनीनं, त्याबद्दल सनीला येळगावकरांकडून 500चा इनाम आहे, तो त्यांच्याकडे गाड्या सुटल्या.
सुटला. गड क्रमांक या मैदानातील 40 सुटला आणि 40 मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. परत एकदा जिंकण्यासाठीचा हा अट्टा चाललेला. सुंदर अशा दोन गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. आणि पलीकडं छोट्या डेवर माळेगावचा.
गट क्रमांक 40चा निकाल, 40चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न श्री दिनेश शेठ हिरामन पाटील यांचा डमरू आणि श्री मुकेश शेठ नाईक यांचा चिक्या कोली कोपर खार्डी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. झेंडेवाले, हे झेंडा पंच नाही आवाज पोचत. हा गट क्रमांक.